Hi, welcome to my channel. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की मी बनव आज बनवलेलं आहे तूप. आणि हे तूप बनवण्यापाठीमागचं माझं रिझन असं आहे की म्हणजे आम्ही श्रीषा झाल्यानंतर रतिबानी दूध घेत होतो आणि दूध घेतल्यानंतर त्याची साई म्हणजे साई इतकी छान यायची त्याला, आणि ती साई रोज म्हणजे कुठे वाया घालवायची ना, म्हणून मग मी त्याचं दही लावायला सुरुवात केली. मग दही झाल्यानंतर मी म्हटलं चला तूप करून पाहूया. आणि मी फर्स्ट टाईम जेव्हा तूप केलं तर एकदम छानरित्या व्यवस्थित राह झालं आणि स्म इतका छान स्मेल. आणि तुम्हाला तर माहिती आहे तूप खाल्ल्याने किती त्याचे फायदे आहेत. आणि ॲक्च्युली लहान मुलांसाठी फार म्हणजे लहान मुलांच्या वाढीसाठी आणि ताकदीसाठी खास फायदेशीर आहे. तर मी मी म्हटलं चला चांगली गोष्ट बनवायला काही हरकत नाही. आणि तूप कसं पचनशक्ती वाढवते, मेंदूची कार्यक्षमता वाढवते. आयुर्वेदामध्ये तुपाला खूप महत्त्व आहे. तूप हे सत्वगुणी अन्न मानलं मानलं गेलं आहे. तर तुपामुळे काय होतं की पचन पचन सुधारतं, शरीराला ऊर्जा मिळते, मेंदूची कार्यक्षमता वाढते, म्हणजे बरेच फायदे आहेत तुपाचे. आणि तुपाचे जेवढे फायदे आहेत तेवढे म्हणजे बनवताना तेवढा त्याला वेळ द्यावा लागतो. क्रिटिकल नाही आहे, इझी आहे. फक्त की त्याचं असं आहे की भांडे जास्त पडतात आणि क्लीन करायला थोडंसं तुपट होतात ना, तर जास्त वेळ द्यावा लागतो. नंतर नाही तर ते तूप काढा, क्लीन करा व्यवस्थित. आणि क्लीन नाही केलं तर म्हणजे तूप काढल्यानंतर जे लोणी काढतो आपण त्याला एकदम प्रॉपर वॉश करावं लागतं. मी चार ते पाच वेळा वॉश करते, त्याच्यामुळे काय होतं की तुपाला स्मेल येत नाही. मी ज्यावेळेस बनवायला घेतलं त्यावेळेस मी हाच विचार करत होते की आता मिक्सरमुळे किती गोष्टी सोयीच्या झाल्यात. मी ज्यावेळेस लहान होते तेव्हा माझी आजी आई बनवायच्या, तर त्या ज्या बनवायच्या तर त्या रवीने बनवत होत्या. म्हणजे ते लोणी काढायचं ते रवीने काढायच्या. ते रवीने घुसळून लोणी काढायलाही खूप वेळ लागतो, तरीही त्या खूप प्रेमाने काढायच्या. गावाकडे कसं पुरणपोळी असली की तूप हे पाहिजे. तर चला मी तूप कसं बनवलं ते सांगून देते. म्हणजे हे तुम्ही पाहू शकता, मी दही लावलं होतं, एक दोन डबे दही पूर्ण झालं होतं, तर ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि ज्यावेळेस आपण त्याचं मिक्सरमधून फिरवणार त्याच्या अगोदर ते मी अर्धा ते पाऊण तास फ्रीजमधून डबे बाहेर काढून ठेवले होते. कधीही ते काढून ठेवल्याने कसं होतं म्हणजे पटकन फ्रीजमधनं काढलं आणि मिक्सरला फिरवलं तर ते लोणी नि निघायला खूप त्रास होतो किंवा निघत नाही, म्हणजे मिळत नाही ते लोणी पटकन आपल्याला. त्यासाठी काय करायचं, फ्रीजमधून म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पण लो लोणी काढायचं आहे त्यावेळेस दही दह्याचे डबे जे आहेत ते अर्धा ते पाऊण तास फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचे. त्याच्यानंतर मी ते मिक्सरला फिरवले आणि त्याच्यामध्ये नॉर्मल पाणी वापरलं, कारण ते फ्रीजमध्ये होते डबे आणि आता थंडीचे दिवस आहेत तर जास्त थंड पाणी लागत नाही त्याला. नॉर्मल आपल्या रूम टेम्परेचरचं पाणी मिक्स करायचं, म्हणजे अगोदर फिरवून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि पाणी ॲड करत करत गेलं की मग ते लोण्याचा गोळा असा वरती येतो आणि आपल्याला समजून जातं की हे लोणी आहे आणि हे काढून घ्यायचं. एक पातेलं घ्यायचं, पातेल्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते काढून घ्यायचं. हे असं पूर्ण मिक्सरमधून फिरून सगळं सर्व लोणी काढून घेतलं की हे लोणी स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा वॉश करून घ्यायचं. मी शक्यतो तीन ते चार वेळा, म्हणजे जोपर्यंत त्या लोण्यातलं पाणी स्वच्छ असं आपलं पिण्याचं पाणी आहे प्रॉपर तसं दिसत नाही तोपर्यंत मी तो लोण्याचा गोळा वॉश करून घेते. कारण कारण तूप हे जास्त दिवस टिकवायचं असेल ना तर त्याचा खराब होऊ नये त्यासाठी आपण काय करायचं, हे जे लोणी आहे ते प्रॉपर वॉश करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की जास्त दिवस जर राहिलं तर त्याला खराब स्मेल किंवा खराब होण्याचे चान्स खूपच कमी राहतात, खराब होतच नाही शक्यतो ते. आणि मग मी त्यासाठी वॉश करून प्रॉपर घेते आणि वॉश केल्यानंतरही पूर्ण पाणी त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेते आणि थोड्या वेळ असं पातेलं एका साईडला टिल्ट करून ठेवते. म्हणजे त्याने काय होतं, जे राहिलेलं लास्टचं पाणी जे आहे किंवा थोडंफार राहिलं असेल तर ते एक साईडला येतं आणि ते मी पूर्ण पाणी काढून मग ते गॅसवरती ठेवलं. आणि हे गॅसवर ठेवल्यानंतर लहान गॅसवर वरतीच गरम करायचं, कारण काय होतं जे पातेल्यामधून ते बाहेर म्हणजे उतू जातं तर ते जाऊ नये म्हणून नॉर्मल गॅ गॅसवरतीच ठेवून चेक करत राहायचं किंवा त्याला सतत लक्ष ठेवावं लागतं आणि ते स्पूननी आपल्याला सतत हलवत ढवळत राहायचं आणि कमी गॅसवरतीच ठेवायचं स्टार्टिंगला. आणि हे पूर्ण झाल्यानंतर लक्षात येतं की पूर्ण क्लीन काचेसारखं ज्यावेळेस होतं त्यावेळेस ते तूप कडलं, प्रॉपर कडलं असं म्हणतात. आणि तूप कडल्यानंतर त्याचा चांगला स्मेल यावा, स्मेल तर एकदम छान येतोच पण अजून स्मेल चांगला यावा, आता जास्त दिवस टिकून राहावं त्यासाठी अजून एक टिप्स आहे की माझ्या आमच्याकडे कसं त्याच्यामध्ये आपल्याकडे तुळशीची चार पाच पानं आणायची आणि तूप काढल्यानंतर त्याच्यामध्ये कड कडल्यानंतर गॅस ज्यावेळेस तुम्ही लास्टला बंद करता त्याच्या अगोदर दोन मिनटं तीन मिनटं ते तुपामध्ये टाकायचे, वॉश करायचे ते तुळशीची पानं किंवा खाईच्या पानाचं पान असतं ना तेही टाकलं तरी चालतं, ते याच्यामध्ये टाकून द्यायचं. मग त्यामुळे काय होतं की तुपाचा स्मेल आणखीनच वाढ वाढतो आणि ते जास्त काळ टिकायला जास्त काळ टिकण्यासाठी त्याचा फायदा होतो. आणि मला ही माझी तुपाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करताना खूप समाधान वाटलं. तर तुमच्या घरात अजूनही तूप बनवलं जातं का, तुम्हाला आवडतं का तूप, तुम्ही कशासोबत खाता हे मला तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.